रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे पुन्हा एकदा आपल्या सेवेला. आता एका क्षणात मी बाहेर चाललो, पण आमच्या आईचा एक असा आदेश होता की आमच्या अमोलच्या स्मरणार्थ काहीतरी दिंडीला बोलत काय हरकत नाही, तर त्यांनी 501 रुपयाच्या पावतीचं सहकार्य केलेलं आहे. ऑनलाईन किंवा कसं तो पुढचा प्रश्न आहे, पण कमीत कमी तुमच्या मुखातून आलेली इच्छा त्याला पावतीचं स्वरूप दिलं, दिंडीची जाहिरात दिली. तर असंच. आणि माझी एक विनंती आहे माऊली, माझी आई आहेस तू, देवाला कधी दोष नाही द्यायचा. कारण का माहिती आहे का, भले मला माहीत आहे दुःख आहे.
नाही, पण मी नाही, मी तुम्ही किती मला सांगितलं, मी ते मी ऐकलं का, मी देवालाच दोष देतो.
अरे माझ्या आई, नाही नाही, हा म्हणजे तुझा दुःखाचा डोंगर आहे, दुःखाचा डोंगर
त्यांनी मला कमीत कमी मला त्यांनी नेलं तर नंतर मला ठेवलं, त्याने ठेवलं असतं तरी चाललं. तुम्ही आजारी आहे, किती वर्ष झाली, मला काय ठेवलं असं, मला बी
नाही, बरोबर आहे. अरे पण आपल्या या अमोल समाधान सावरकर यांच्याच बाळाच्या स्मरणार्थ दिंडीच्या सेवेला हे फुला फुलाची सेवा आहे. त्या स्वतः मला बाहेर येऊन सांगितलं काहीतरी फुला फुलाची सेवा मला द्यायची आहे. म्हणलं काही हरकत नाही, रामकृष्ण आहे. तर खूप खूप छान. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, म्हणजे जिथपर्यंत मला जगण्याचं ज्ञान कळतं, जेव्हा एखादा जीव जन्माला येतो तेव्हा त्याचा मृत्यू कधी असतो हा त्याच्या बंद पाकिटात असतो.
ते तर आहे, मरणार देवाने मरणाला घातलं तो आज ना उद्या जाणारच आहे, आपण काय ठेवून ठेवणार नाही.
तुझ्या हा फक्त हे ना, हे पर्वत दुःख आहे आणि उलट पाणी वाहिलं.
हा,
आईला कांदा द्यायचा असतो, आईने आपल्या मुलाचं नसतं बघायचं हे माहिती आहे. पण आता त्या भगवंताची काय लीला असेल तेवढं काय हरकत नाही. तुझं आम्ही दुःख नाही कमी करू शकत आणि आज नुसती 4 वर्ष झाली म्हणजे दुःख कमी असं नाहीये. तर मी ह्या ठिकाणी एवढंच म्हणेल की देवा तुझा माझा कार्य वैराकार, दुःखाचे डोंगर दाखविशी, बळे बांधून दिया काळाची या हाती, ऐसे काय चित्ते आले तुझ्या. देवा तुझी आम्ही केली होती आशा, बर्वे ऋषी केशा कळो आले. नामा म्हणे देवा करा माझी किव, नाहीतर जीव घ्यावा माझा. साधू संताला पण हे मरण चुकलं नाही, फक्त इथं थोडं उलट झालंय हे बरोबर आहे. त्या पांडुरंगाला तर काय त्या भगवंताची कृपा नेला काय असेल, पण हे उलटच पाणी व्हायला लागलं, हे उलट झालं, हे खरंच आहे. आणि अमोल बिचारा,
तुम्ही आज कोणाला अशी माझ्या दारात कोणी आलं असेल मागायला म्हणा, कोणी असं उपाशी गेलं नाही.
आणि एका वाक्यात सांगतो, अमोलचं मला सहकार्य, अमोल सारखा मुलगा मला सहकार्य करायचं कारण का, दिंडी इथं बरोबर नेरळला साधारण 8 वाजता इथे येते दिंडी, म्हणजे दिंडी नाही दिंडीची गाडी. त्या अमोलला एवढंच माहितीये की हे आपल्या धरतीचे सासरे आहेत, वडिलाच्या समान आहेत. तो मला बोलायचा, काका दिंडीसाठी आपल्याला काय काय करायचं? मी बोला बाबा इथं कोटमाळ्या करायचंय, गाडीला अँगल लावायच्या आणि फळ्या टाकायच्या. तो ताबडतोब तो मला बाईकवर नेणार, दुकान शोधणार, अँगलचं दुकान, वेल्डिंग करायला सांगणार. इथं जवळ 2-4 मिनिटाच्या अंतरावर आहे. मलाही ती सतत आठवण आहे की त्या मुलाचं अमोलचं मला दिंडीसाठी इतकं सहकार्य. आता दुर्दैवाने तो माळा आम्ही आता कुठं माहितीये का, कर्जतच्याही पुढं करत असतो, कारण शेवटी तो राहून गेला ते राहून गेला, हरकत नाही. पण ठीक आहे, मी तो दुःख नाही कमी करू शकत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण.